ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई आणि पुणे या दोन शहरांमध्ये वाहनांची संख्या वाढतीये, त्यामुळे प्रदूषण आणि ट्रॅफिक जामही वाढतोय. त्यावर उपाय म्हणून पुण्यात इंटिग्रेटेड ट्रान्सपोर्ट सिस्टीम तयार करण्यात येते. त्यासाठी पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या ताफ्यात तब्बल पंचवीस ई-बसेस दाखल झाल्या आहेत आणि या बसेसनी पुणेकरांची मनही जिंकली आहेत. पाहूया त्यावरच आधारित हा एक खास रिपोर्ट. वाढतं ट्रॅफिक जॅम, प्रदूषणावर उतारा. पुणेकरांच्या दिमतीला पंचवीस ई-बसेस दाखल. पुण्यात इंटिग्रेटेड ट्रान्सपोर्ट सिस्टीम सज्ज. ई बसेसना पुणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पुणेकरांची वाढत्या प्रदूषणातून आणि सततच्या ट्रॅफिक जॅममधून सुटका व्हावी यासाठी पुण्यातील आणि पिंपरी चिंचवडमधील काही मार्गांवर दहा electric buses सुरू करण्यात आल्या होत्या. गेल्या महिन्याभरामध्ये पुणेकरांनी या ई बसेसचा पुरेपूर लाभ घेतला. या बसेसमधील वातानुकूलित यंत्रणा, आसन व्यवस्था उत्तम असल्यामुळे दिवसभर विद्यार्थी, नोकरदार, ज्येष्ठ नागरिकांची मोठी गर्दी असते. या ई बसेसचा मार्ग असा होता: भेकराईनगर ते हिंजवडी, भेकराईनगर ते शिवाजीनगर, निगडी ते भोसरी, निगडी ते हिंजवडी. या ई बसेसमध्ये उत्तम सुखसोयी असल्यामुळे अशाच आणखीन पाचशे ई-बसेस पुणे पिंपरी मार्गावर लवकरच सोडण्यात येतील अशी माहिती पुणे परिवहन मंडळाचे व्यवस्थापकीय संचालिका नयना गुंडे यांनी दिली आहे.
electric buses ह्या पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी या एरियामध्ये आपण बारा तारखेपासून सुरू केलेल्या. तर सुरुवातीला आपल्याकडे नऊ बसेस प्राप्त झाल्या होत्या आणि सतरा तारखेला ग्रॅज्युअली आपल्याला पंचवीस बसेस प्राप्त झालेल्या आहेत. आणि सतरा फेब्रुवारीपासून ते आज रोजी पंचवीस बसेस ह्या या तिन्ही एरियामध्ये संचलन करीत आहेत. आणि साधारणतः पंचवीस हजारपेक्षा जास्त लोकांनी ह्या बसेसचा फायदा घेतलेला आहे, ह्या बसेसवरती प्रवास केलेला आहे आणि आपल्याला त्यांच्याकडून खूप चांगले प्रतिसाद मिळत आहेत. बस खूप कम्फर्टेबल आहे, ब्रेकिंग खूप स्मूथ आहे आणि ए सी असल्यामुळे खूपच कम्फर्टेबल आहे. आणि जसं जसं आता तापमान वाढत जाणार त्यामुळे ए सीचा हा प्रवास अजून सुखदायक होणार आहे.
या बसेस चार्ज करण्यासाठी विविध ठिकाणी चार्जिंग पॉइंटही देण्यात आले. त्यापैकी भेकराईनगर इथे पंधरा बसेस चार्ज होतात, तर एक बस चार्ज होण्यासाठी अवघा तीन तासांचा अवधी लागतो.
सी एन जीवर चालतात, हे इलेक्ट्रिसिटीवरती चालतात. म्हणजे याच्यामध्ये आम्ही बॅटरी दिलेल्या आहेत आणि त्या बॅटरी एका चार्जिंगमध्ये साधारण दोनशे ते अडीचशे किलोमीटर चालतात. त्यामुळे याच्यामुळे आपलं पर्यावरणाचं रक्षण होतं. जे आपलं हे असतं ना, कार्बन डायऑक्साईड वगैरे, ते रेसिड्युअल वायू इथ्यामध्ये कमी आहे, म्हणजे काहीच नाही आहे.
विजेवर धावणाऱ्या इलेक्ट्रिक बसेसची संख्या टप्प्याटप्प्यानं वाढवली जाणार आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये एकशे पन्नास तर दुसऱ्या टप्प्यामध्ये तीनशे पन्नास गाड्यांची खरेदी करण्यास पीएमपीच्या संचालक मंडळानं मान्यता दिली.
बसेस असल्याने आम्ही त्या बी आर टी मार्गावर सगळ्या बसेस नेमणार आहे. यामध्ये आम्ही एक्सक्लुझिव्ह मोशी चिखली हा जो मार्ग आहे तो पूर्ण इलेक्ट्रिक बसचा राहणार आहे. भोसरी ते हिंजवडी हा मार्ग पूर्ण इलेक्ट्रिक बसेसचा राहणार आहे. त्यानंतर डांगे चौक ते रावेत हा मार्ग पूर्ण बी आर टीमधला हा पार्ट पूर्ण इलेक्ट्रिक बसचाच राहणार आहे.
या बसमध्ये एकूण पासष्ट प्रवासी आरामदायीरित्या प्रवास करू शकतात. या ई बसेसची वैशिष्ट्ये अशी आहेत. बसची एकूण क्षमता पासष्ट प्रवाशांची. एका बसमध्ये बत्तीस आसनांची सोय. तीस प्रवासी उभ्यानं प्रवास करू शकतात.
हे सी सी टी व्ही जे आहेत ते या बसमध्ये उपयुक्त जे आहेत ते ठरणार आहेत आणि चोरीचं प्रमाण जे आहे ते बसेसमधलं कमी होण्यासाठी मोठा प्रयत्न जो आहे तो या बसच्या माध्यमातून केला जाणार आहे. Camera P C Sagar Awhad, T V nine Marathi.
Punekar फार चोखंदळ, त्यांच्या पसंतीस सहजासहजी काहीही उतरत नाही. परंतु पुण्यातील इलेक्ट्रिकल बसेसना प्रवाशांनी मात्र भरभरून प्रतिसाद दिलाय. त्यामुळे राज्यात सर्वाधिक ई-बसेस खरेदीचा मान आपल्या पुण्याला मिळालाय. त्यामुळे देशातील अहमदाबाद, बेंगळुरू, कुलू या शहरानंतर राज्यात पुण्याचं नाव ई बसेसच्या बाबतीत अग्रस्थानी आहे.
पुण्यातील रस्त्यावर धावणाऱ्या या आहेत electric buses. इंधनाचा खर्च वाचवणाऱ्या, प्रदूषणरहित असलेल्या या ई बस पुणेकरांच्या पसंतीस खऱ्या उतरल्याने त्यांची संख्या येत्या जुलैपर्यंत सव्वाशे पर्यंत वाढवणार असल्यानं प्रवासी अगदी खुश आहेत.
छान. उन्हाळ्यामध्ये तर जास्त थंड माणसांना छान वाटतं हे आणि साध्या दरात ही एसी बस आहे, त्यामुळे या बसला भरपूर गर्दी होते. म्हणजे लोक वाट पाहतायत की एसी बस येईल त्यातच जाऊया. असं वाटतं की आणखी जादा बस याव्यात या.
आणि मेन गोष्ट याच्यातून प्रदूषण विहिरीत होतं. प्रदूषण होण्यास गाड्यांचं चांगलं आहे. आपल्याला बाहेरच्या वाऱ्याने वगैरे खोकला लागतो, याने काही सुद्धा होणार नाही आणि थंड आहे. प्र उन्हाळ्यात ह्या गाडी छान होईल.
सर्वप्रथम खूप छान वाटतंय. आता खरोखर वाटतंय की स्मार्ट पुणे होत आहे स्मार्टमध्ये, स्मार्ट बसमध्ये बसल्यावर. आणि पूर्वी बसमध्ये बसल्यावर केव्हा केव्हा उतरायचं असं वाटायचं, पण आता जे बस बसमधून उतरावंसंच वाटत नाही, बसमध्येच बसून राहावं असं वाटतंय.
बसमध्ये जे जसे ते साधारण बसमध्ये जशी त्याच्यापेक्षा ही बस एकदम परफेक्ट आणि एकदम मस्त बस आहे. काय म्हणजे याच्यामध्ये जास्ती धगधग नाहीये आणि प्रदूषणला जास्ती या हालचाल म्हणजे जास्ती हे होऊ शकत नाहीये.
पुणेकरांच्या पसंतीस ही ई-बसेस उतरण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे या बसमधील अत्याधुनिक यंत्रणा. एक नजर टाकूयात. अत्याधुनिक I T M S यंत्रणा, सुरक्षिततेसाठी पॅनिक बटन, मोबाईल चार्जिंग सुविधा, वातानुकूलन व्यवस्था, सीसीटीव्ही आणि ध्वनिक्षेपण यंत्रणा. ही बस जेव्हा नियोजित खेपा मारून परत येते तेव्हा ती बस चार्ज केली जाते. चार तास चार्जिंग केल्यानंतर किमान दोनशे पंचवीस किलोमीटर अंतर एक गाडी धावू शकते. चार्जिंगसाठी प्रति युनिट आठ रुपये खर्च येतो. ती नेमकी कशी चार्ज केली जाते सांगतायत स्वप्नील कदम.
हे मशीन चार्ज कुठून होतं? याला इलेक्ट्रिक
इलेक्ट्रिक सप्लाय आपण दिलेला आहे. आपल्या तिकडे ट्रान्सफॉर्मर वगैरे बसवलेले, तिकडून त्याला ह्या चार्जिंगला सप्लाय मिळतो. तो सप्लाय आपण ब- अ,
म्हणजे एक म्हणजे त्याची पूर्ण खेप झाल्यानंतर ते या ठिकाणी येतात. समज सत्तर टक्के चार्जिंग झालेली असेल तर पुढची तीस टक्के पूर्ण व्हायला म्हणजे जी काय संपली ती व्हायला किती वेळ लागतो?
ती याच्यावरती आपले जसं फ्लक्च्युएशन येतं अ, म्हणजे ट्रान्सफरचं, त्याप्रमाणे होतं. म्हणजे समजा कधी वीस मिनिटं लागतात, कधी तीस मिनिटं पण लागतात तीस टक्के व्हायला.
म्हणजे कुठल्या रूटवरून किती बसला किती चार्जिंग संपली हे कसं कळतं?
हे चार्जिंग आपलं ऑडोमीटरवरती चार्जिंगचा पॉईंट आहे, त्याच्यामध्ये समजतं आपल्याला की किती टक्के बॅलन्स राहिली आहे म्हणून. आणि
म्हणजे मध्ये इतर बस प्रमाणे ही बसमध्ये कुठेही बंद पडू शकते.
बंद नाही पडत. आपल्याला इंटिमेशन येतं पहिलं की किती टक्के तुमची बॅटरी राहिली आहे. म्हणजे ती बॅटरी समजा वीस टक्क्याच्या आधी असेल, ट्वेंटी फाय पर्सेंट झाली असेल, तर आपल्याला ती चार्जिंग पॉईंटवरती येऊन चार्ज करणे जरुरी आहे.
आतापर्यंत इंधनावर चालवणाऱ्या बसेस चालवल्यानंतर या नव्या आणि अत्याधुनिक बसेस चालवल्यावर चालकांचा प्रत्यक्ष अनुभव काय आहे ते ऐकूयात.
काय फरक आहे दोन्ही बसचा आणि ही बस काय म्हणजे चालवताना कशी वाटते आणि काय वाटते?
हे चालवताना आम्हाला एकदम कंपल्सरी वाटते. डिझेल बसमध्ये गरम होतं. डिझेल बसेस आधीमध्ये कुठेही ब्रेकडाऊन होतात, पण ह्या बसचा ब्रेकडाऊनचं प्रमाण अजिबात नाही आहे आणि चालवताना बस आरामदायी वाटते.
या बसमध्ये काय काय वेगळं पण आहे?
त्या बसला इंजिन नाही आहे, गिअरबॉक्स नाही आहे, ॲटोमॅटिक चालते. ब्रेक आणि ॲक्सिलेटरवरती बस चालते ही. आणि ए सी बस असल्यामुळे पूर्ण कुलिंग आहे.
कंडक्टर आपल्याबरोबर आपण बातचीत करणार आहोत. काय अनुभव आहे तुमचा या बसचा आणि कसा प्रतिसाद मिळतोय?
आ, प्रतिसाद तसा पहिल्या ट्रिपपासूनच चांगला मिळतो आणि प्रवासी हे बसची वाट पाहत असतात. साधी बस आली ते सोडून जातात. कमी दरात असल्यामुळे ते काय अजिबात कुठली तक्रार वगैरे काही करत नाही.
नवीन प्रवासी असेल किंवा तुमच्या लक्षात स्टॉप नाही आला तर काय होतं?
नवीन प्रवासी असेल तर आम्ही त्यांना सांगतो की बाबा ही बस आपल्या साध्या दरात आहे, अनाउन्समेंट करू आम्ही करतो त्यांना प्रत्येक बस स्टॉपवरती. हा, गाडी गाडीमध्ये सुविधा आहे, ड्रायव्हर पशी तिथं माईक आहे, तर तो तसा करू शकतो.
दोन ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते लावलेले आहेत. एक सुरुवातीला आहे आणि एक मागच्या बाजूस आहे. आतमध्ये किती प्रवासी आहेत किंवा बऱ्याच वेळा बसमध्ये मारामारी किंवा भांडणाचे प्रकार जे आहेत ते होत असतात. नेमकी चुकी कोणाची आहे हे समजत नाही. त्यामुळे या सीसीटीव्हीच्या माध्यमातून खरी चुकी कोणाची, प्रवाशाची आहे की कंडक्टरची आहे हे समजण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळं हे सीसीटीव्ही जे आहेत ते या बसमध्ये उपयुक्त जे आहेत ते ठरणार आहेत आणि चोरीचं प्रमाण जे आहे ते बसेसमधलं कमी होण्यासाठी मोठा प्रयत्न जो आहे तो या बसच्या माध्यमातून केला जाणार आहे. Camera P C Sagar Awhad, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.